अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी बीडमध्ये शोकसभेचं आयोजन करण्यात आलं. श्रद्धांजली अर्पण करताना संदीप क्षीरसागर यांना यावेळी अश्रू अनावर झाले. पवार कुटुंब एकत्र बसून जो निर्णय घेईल त्या निर्णयासोबत राहणार. शरद पवार आणि अजितदादा आम्हाला कधीच वेगळे नव्हते. आमदार संदीप क्षीरसागर यांनी या भावना व्यक्त केलेल्या आहेत. स्वर्गीय अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना आमदार संदीप क्षीरसागर यांना अश्रू अनावर झाले. साहेबांनी दादा आम्हाला साहेब आणि दादा आम्हाला कधीच वेगळे नव्हते. दोन्ही राष्ट्रवादी वेगळ्या झाल्या तेव्हा आम्ही साहेबांना म्हणत होतो की अजितदादांच्या हातात तुम्ही सूत्र द्या. आता देखील पवार कुटुंब एकत्र बसून जो निर्णय घेईल त्या निर्णयाबरोबर आम्ही असू. पवार कुटुंबियाशिवाय आम्हाला काहीच दिसत नाही, अशा भावना आमदार संदीप क्षीरसागर यांनी व्यक्त केल्या आहेत.
मंत्रीपद घेतल्यानंतर केलं असं बारामतीपेक्षा जास्त सर ती बीडची म्हणायची, मला बीडला हे करायचंय, मला बीडला ते करायचंय, एवढी तळमळ आपल्या जिल्ह्याबद्दल होती. नक्कीच आपल्याला दुःख झालं, आपण ह्याच्यातून सावरू आणि जे काय पवार कुटुंब निर्णय घेतील एका जीवाने आपण त्यांच्या सोबत राहू, हीच खऱ्या अर्थाने दादांना श्रद्धांजली आहे.